हॅलो, मी वर्षा माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. Welcome to my vlog. तर आज ना गुरुवार होता आणि 5:30 वाजलेले. आदिराज नुकताच स्कूलवरून आलेला आणि मी लागले होते माझ्या कामाला, कारण आज मला बनवायच्या होत्या रताळ्याच्या घाऱ्या. त्यासाठीच इथं रताळी शिजत घालत होते, कारण त्यांना ना वेळ लागतो खूप करायला, लाटायला पण आणि भाजायला पण. त्यामुळे म्हटलं लवकरच पीठ मळून ठेवावं आणि ही दोघं क्लासला गेल्यानंतर मग लाटायला घ्याव्यात. तर 1 किलो रताळी होती. विचार करत होते की सगळे घालू की कमी घालू, परत विचार करता करता सगळेच शिजत घातले आणि फक्त एकच काढून ठेवलं. म्हटलं सोमवारी वगैरे त्याचं गोड वगैरे ते काहीतरी करता येईल किंवा शिजून दुधावर खाता येईल, म्हणून एकच रताळं काढून ठेवलं. इकडे डाळिंब फोडून घेतलेलं खायला, ते पण अधूनमधून काम चालू होतं. किचन थोडंसं मेसी दिसत असेल, भांडी वगैरे, तर सकाळचं काय काय जेवण वगैरे शिल्लक आहे ना, त्यामुळं इकडे दूध पण तापवायला ठेवलं, कारण आदिराज स्कूलवरून आलेला, त्याला ॲपल दिलेलं खायला, त्याचबरोबर डाळिंब पण दिलेलं. आणि मग क्लासला जायच्या टायमिंगला मी त्याला दूध देत असते. तर ते सगळं करून घेतलं आणि इकडं केसांना तेल लावा म्हटलं. परवा मिनी व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की मी ते पावडर शिकं काय आवळा पावडर काय काय पावडरी होत्या ना, त्या मिक्स करून मी एक हेअर पॅक लावलेला. त्याच्यामध्ये ना अंडं पण टाकलेलं. केस एवढे त्याच्यामुळं छान झालेले ना, खरंच एवढे मस्त सिल्की केस झालेले ना की मला 2 दिवस ते धुवूशीच वाटले नाही. फक्त तो जो मास्क लावलेला मी तो फक्त पाण्याने मी धुवून काढलेला. अंड्याचा वास न येण्यासाठी मी थोडंसं रोजमेरीचं ऑइल टाकलेलं, त्यानं वास लगेच हे होतो. त्याचा वास खूप छान येतो त्या तेलाचा, म्हणून तो 1 ते 2च थेंब टाकलेलं तरी घमघमाट सुटलेला. आणि बघू शकताय नुसते केस गळत आहेत किती ते. आत्ता नुसती विंचरली तेल लावायचं म्हणून तर एवढा पुंचका निघाला. आणि हे तेलसुद्धा मी घरीच बनवलेलं आहे, जे की कांदा, कढीपत्ता, मेथी दाणे काय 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 टाकून ते आपण बनवतो ना, तेच बनवलेलं आहे. तर तेच लावत होते. झोपायच्या अगोदर लावायचं तर म्हटलं चला आता टाईम आहे, पीठ वगैरे भिजवायचं आहे, त्याच्या आधी रताळी शिजतोपर्यंत म्हटलं हे काम करून घ्यावं. बाकीचं झाडू वगैरे मारून तर ऑलरेडी झालेलं. तर इकडे ना मला तेल लावायचं आहे, तो कंटाळा मेन पॉईंट. दुसऱ्यांना लावून दिलं ना छान वाटतं, सगळ्या बाजूला व्यवस्थित लागतं पण. आणि आपण स्वतःनं लावायचं म्हटलं ना की पुढं पुढंच आपल्याला व्यवस्थित लावता येतं, मागं काय एवढं लावता येत नाही, कुठंतरी कुठंतरी लागतं असं होतं. तरी पण आपलं कोण नाही आहे लावायला, त्यामुळं आपल्यालाच लावायला लागणार आहे. मग इथे लावून घेतलं चांगलं तेल, चंपी केली पूर्ण, कारण कसं आपण मेहंदी लावल्यानंतर पण केस खूप ड्राय होतात, तसंच हा पॅक लावल्यानंतर केस खूप ड्रायच होतात.
तेल लावून ते शॅम्पूने नंतर शॅम्पू करायचा असतो. तर मी काय केला नव्हता, कारण केस खूप छान झालेले, खरं सांगते तुम्हाला, अंड वगैरे टाकलेलं त्यामुळे एवढी म्हणजे सिल्की आणि शाईन पण आलेली केसांना. म्हणजे माझ्याच केसांच्या ह्याच्यात मी पडलेले, भली पातळ वगैरे झालेले असू दे पण शाईन करत होती केस. म्हणून 2 दिवस मी काय शॅम्पूनं धुतलीच नाहीत. आणि मग म्हटलं आज तरी धुवावी. तर बघू शकताय केस किती पातळ झाल्या ती, खालून तर जास्तच झाले ती, वरून थोडं तरी दिसते चांगलं पण खालून जास्तच पातळ झालेत.
अरे बहुत बारिश है, बारिश में किधर खेलेगा?
हे बघा इथं उभा आहे तो.
नहीं आएगा वो, बहुत बारिश है. जातो कुठं पाऊस बघ.
तर इथं ना आदिराजचा फ्रेंड आलेला त्याला बोलवायला की चल बॅट बॉल खेळायला. आणि एवढा पाऊस येत होता ना तरी त्यांना खेळायचं होतं, तर नाही जाऊन दिलं मी त्याला. त्यानंतर बघा त्या दोघांना क्लासला सोडलं, पीठ वगैरे इथं मळून ठेवलेलं आणि त्यानंतर भांडी घासलेली, या दोघांचे डबे चहाची वगैरे काय काय भांडी होती ना ती घासलेली. म्हटलं ती पहिली मांडून घ्यावीत आणि त्याच्यानंतर मग लागावं पुऱ्या करायला, सॉरी घाऱ्या करायला, कारण घाऱ्या करायला ना लय वेळ जातो, लाटायच्या, त्यानंतर भाजायला पण तेवढाच वेळ जातो. 2 ते 2-2.5 तास लागतातच. आता 1 किलोचं मी जवळजवळ घातलेलं ना पीठ, तर मग तेवढा वेळ लागतोच, कारण एकटीनं करायचं म्हटल्यानंतर वेळ लागतो. प्रत्येक एक एक घारी लाटायची, त्यानंतर तळायची. दूध पण आणलेलं कारण दुधाबरोबरच खातो. तर तुम्हाला सांगते, लग्नाच्या अगोदर ना कधी रताळ्याच्या घाऱ्या नव्हत्या केल्या, करतात का नाही ते पण माहीत नव्हतं. आमच्या घरी ना भोपळ्याच्याच घाऱ्या व्हायच्या. भोपळ्याच्या घाऱ्या केलेल्या आहेत, खाल्लेल्या पण आहेत ती, पण रताळ्याच्या कधी केल्या पण नव्हत्या आणि खाल्ल्या पण नव्हत्या. इकडं आल्यापासून ना ह्यांना आवडतात, म्हणजे माझ्या नंदेनं ज्या केलेल्या घाऱ्या असतात ना त्या ह्यांना लय आवडतात, पुरणपोळ्या किंवा घाऱ्या. मग त्यांच्याच बघून मी केलेल्या आहेत. त्या एकदा आलेल्या तर त्यांनी मला दाखवलं की कशा कशा करायच्या रताळ्याच्या घाऱ्या, आणि मग त्यांचंच फॉलो करून आता मी घाऱ्या बनवत असते त्यांच्यासाठी, म्हणजे नवऱ्यासाठी, कारण त्यांना भरपूर आवडतात ते रताळ्याच्या घाऱ्या. इथं दूध पहिलं तापायला ठेवलं, म्हटलं दूध पहिलं तापून घ्यावं आणि त्यानंतर मग घाऱ्या लाटायला बसावं. त्यामध्ये माझं आधीच पाय दुखत्या ती आणि एवढा वेळ उभं राहून तळायचं म्हणजे माझं लय आता हे झालेलं. तर साहेब म्हणत होते की अर्ध्या आत्ता कर आणि अर्ध्या उद्या कर, कारण एवढा वेळ कुठं उभं राहणार गॅसपाशी आणि करणार. तर माझं म्हणणं होतं की नाही, कारण उद्या पण तेवढाच मला वेळ जाणार होता, उद्या पण मलाच करायच्या होत्या, कोणी करणार नव्हतं. म्हणून अगोदर मी गोळे करून घेतले छोटे छोटे गोळे केले आणि कोणी कोणी लाटून करतं आणि कोणी कोणी प्लॅस्टिकच्या पेपरवर असं हाताने थापून पण होतात. पीठ त्याचं एकदम सॉफ्ट असतं, त्याच्यामुळं लगेच हातानं पण थापल्या जातात, प्लॅस्टिकच्या कागदावर सरसर सरकतात. पण मला लाटूनच बरं वाटतात, त्यामुळं मी लाटूनच करते. तर ही दोघं क्लासला गेलेली, नाही तर आराध्यानं मला इथं गोल गोल करायला मदत केली असती. अगोदर थोडेफार गोल केले मी आणि त्यानंतर घाऱ्या लाटल्या आणि त्यानंतर मग तळल्या. तोपर्यंत तुम्हाला सांगते 9 वाजले. 7ला ती दोघं गेलेली, 7:15च्या नंतर, आणि 9 वाजेपर्यंत थोड्याशा झाल्या अर्ध्याच्या वरती. मग मी केल्या. आता साहेबांचं असं पण नाही की तू करते तर मी जातो त्यांना आणायला. त्यांना म्हटलं जा, तर म्हटले मी नाही जाणार. पाऊस पण येत होता, त्यामुळं म्हटले मी नाही जाणार, जा प्लीज प्लीज प्लीज. मलाच म्हणले तू घेऊन ये म्हणून. मग काही ते ठेवलं तसंच बाजूला आणि मग त्या दोघांना आणायला गेले ट्युशनला. परत ती दोघं आल्यानंतर मग मी लाटून वगैरे सगळ्या ठेवलेल्या, बाकीच्या ज्या राहिलेल्या त्या, आणि आराध्यानं मग मला मदत केली. मी वरती बसले मग कट्ट्यावरती, पाय लई दुखत होते, त्यामुळे मग वरती बसले ना आराध्यानं एक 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 घारी दिली मला. मग मी तळून घेतली. म्हणजे 9:30 वाजले मला एवढ्या सगळ्या घाऱ्या बनवायला. पूर्ण टोपलं फुल भरलेलं, एवढ्या घाऱ्या झाल्या 1 किलोच्या. आणि होतात, संपतात 2 दिवसात ह्या घाऱ्या, कारण आणि टिकतात पण 2-3 दिवस टिकतात, 2-4 दिवस म्हणलं तरी आरामशीर टिकतात अशाच. मग सगळे इकडे तिकडे फिरत हे करत का होईना खातात, त्यामुळं मग त्यामुळे 1 किलोच्याच केल्या, कारण आपण हे सारखं सारखं नाही करत, त्यामुळं एकदाच केलं. आणि असं गोड काहीतरी घाऱ्या वगैरे केलं की आपण ह्याला त्याला आजूबाजूला देतोच कोणाला नाही कोणाला. मग 4-4 तरी 5-5 तरी द्याव्याच लागतात, त्यामुळं होतात 1 किलो कराव्याच लागतात 1 किलोच्या, बऱ्याच होतात 1 किलोच्या पण. आणि तुम्हाला जर मऊ जर खायच्या असतील घाऱ्या तर मग थोड्याशा जाड ठेवायच्या, आणि जर कडक खायच्या असतील तर मग पातळ लाटायच्या. तर मला कडकच आवडतात, त्यामुळे मी इथं थोड्या पातळ पातळच करत होते, कारण कडक कडकच खायला छान वाटतात, दुधाबरोबर छान मस्त लागतात. आणि जसं लग्न झालं आहे ना तसं रताळ्याच्याच घाऱ्या मी बनवल्या ती. अगोदर तर रताळ्याच्या पण कशा बनवतात माहीत नव्हतं, नंतर नंतर आता जशा बनवल्या ना बघून तशा तशा मग आता रताळ्याच्याच बनवते. भोपळ्याच्या तर मी अजून एकदा पण लग्न झाल्यास बनवलेल्या नाहीत घाऱ्या. घाऱ्या करायच्या म्हणलं की रताळ्याच्याच. कोणी कोणी काकडीच्या पण करतं आणि कशाच्या तरी करतात घाऱ्या, तर मला माहीत नाही, पण काकडीच्या माहिती आहेत, रताळ्याच्या माहिती आहे ती आणि भोपळ्याच्या माहिती आहे ती. तर कमेंट करून सांगा मला की अजून कशा कशाच्या घाऱ्या करतात. काकडीच्या कधी ट्राय नाहीत केलेल्या, करायचेत मला, पण त्यासाठी मोठमोठ्या काकडी काहीतरी लागतात आणि ते पण कसं करतात माहीत नाही, त्यामुळे अजून काय ट्राय केलेल्या नाहीत. त्यानंतर व्हिडिओज घ्यायचा लक्षात नाही. पूर्ण टोपलं भरून झालेलं आहे, जेवल्यानंतरचा व्हिडिओ आहे. आणि एवढ्या घाऱ्या शिल्लक राहिलेल्या आमच्या खाऊन. आणि घाऱ्या खाऊन ह्यांना बघा दोघांना भलताच जोर आलेला, गाणी लावलेली टीव्हीला आणि नाचायचं काम चालू होतं.
माझं इकडं तोपर्यंत भांडी वगैरे घासणं, किचन क्लीन करणं चालू होतं. तर असा होता आजचा छोटासा Vlog भरपूर दिवसानंतरचा. कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनेलला तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.